बायका कधी कुणाचं ऐकल्यात काय?
गॅरंटी आहे, लाडक्या बहिणीची गॅरंटी आहे.
लाडक्या बहिणींची एवढी मदत केली आम्हाला शंभर टक्के भगवाच फडकवत होता, फडकत आहे, फडकतच राहणार.
आयुष्यभर तरी फडकत राहणारच.
कोल्हापूर जसं लाडकी
बहीण म्हणेल तसं.
अ, कोल्हापूरमध्ये आत्ताच एकनाथ शिंदे साहेबांची सभा झालेली आहे आणि आपल्यासोबत काही महिला आहेत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊयात की ताई, एकनाथ शिंदे साहेबांचा कसा प्रकारे संदेश होता आणि काय वाटते तुम्हाला, भगवे अ, भगवा फडकेल का महानगरपालिकेवर?
शंभर टक्के फडकणार. शंभर टक्के. लाडक्या बहिणींची एवढी मदत केली आम्हाला शंभर टक्के भगवाच फडकवत होता, फडकत आहे, फडकतच राहणार.
आयुष्यभर तरी फडकत राहणारच.
लाडक्या बहिणी लाडक्या भावांना साथ देतील काय?
शंभर टक्के. महिला कुणाबरोबर हे करतायत खरं, दिलेल्या शब्दाला जागतात, एवढं मात्र खरं आहे.
महानगरपालिकेवरती भगवा फडकणार का?
अहो, एक आमची प्राजक्ता, आमची प्राजक्ता.
बरं, कोल्हापूरकर कसं तर तुम्ही म्हणशाल तसं, यावर तुमचं काय मत आहे?
शंभर टक्के खरं. एक नंबरात येणार.
एक नंबर आहे.
कोल्हापूर म्हणताय महायुतीच येणार.
अ, तू काय म्हण- तुम्ही काय तुम्हाला तुम्ही काय सांगशील, कोल्हापूरकर कसं तुम्ही म्हणशाल तसं, यावरती काय मत आहे?
कोल्हापूर नाना म्हणतील तसं.
नाना म्हणतील तसं.
कोल्हापूर जसं लाडकी
बहीण म्हणेल तसं.
बर, तर तुम्ही काय तुम्हाला काय वाटतं, येणार का महानगरपालिकेवरती भगवा फडकेल काय?
होय, भगवाच फडकणार.
कोल्हापूरमध्ये कोणकोणती विकास कामं व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
आता बऱ्यापैकी रस्त्याची तरी कामं चालूच आहेत सगळीकडं, गटारीची पण कामं बऱ्यापैकी झालेलीच आहेत आणि अशीच सगळी कामं मार्गी लागावी त्यासाठी भगवाच आम्ही निवडून देणार.
हा. हा. देणार. एकनाथ शिंदे साहेब आता सभाज्येष्ठ झालेले आहे, तर त्यांचा काय आदेश होता कोल्हापूरकरांसाठी?
हेच की सगळ्यांनी महायुतीलाच निवडून द्या, त्यांनी आता पण जशी कामं केलीस तशीच ती पुढे कामं चालू ठेवणार असा शब्द त्यांनी दिलाय.
बरोबर. तर तुम्ही काय सांगाल?
महायुतीचाच विजय होणार.
महायुतीचाच विजय होणार, गॅरंटी आहे तुम्हाला सगळ्यांना?
गॅरंटी आहे, लाडक्या बहिणीची गॅरंटी आहे.
लाडक्या बहिणीची गॅरंटी आहे. ताई म्हणतात लाडक्या बहिणीची गॅरंटी आहे, तर लाडक्या बहिणीची गॅरंटी अशीच नेहमी राहील काय?
आमचा लाडका भाऊ जोपर्यंत आहे तोपर्यंत लाडक्या बहिणीची गॅरंटी अशीच राहणार.
अनाथांचा भाऊ एकनाथ.
आणि महापालिकेवरती भगवा हा फडकणारच.
धन्यवाद.
येणार, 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 येणार.
आम्हाला शंभर टक्के गॅरंटी आहे.
पण का बरं महायुतीच का?
कारण
त्यांची विकासाची कामं त्यांनी खूप चांगल्या प्रकारे केलेली आहेत, अजून पण होत आहेत. त्यांनी जसा शब्द दिलाय त्याप्रमाणे ते काम करत आहेत, त्यामुळे आम्ही समाधानी आहोत, म्हणून भगवाच.
धन्यवाद.
त्यांनी कामं केलेले आहेत भरपूर, इथून पुढे पण त्यांनी करणार, ही ही गॅरंटी आहे मला.
करणार. अहो, विरोधक म्हणतात करत नाहीत कामाने.
नाही नाही, नक्की करणार करणार, आम्हाला गॅरंटी.
ज्या वेळेला चांगलं चालतंय की नाही त्यावेळेला विरोधक उभारतातच, त्यामुळे विरोधकांचं ऐकायचं नसते.
लाडक्या बहिणी ऐकणार नाही त्यावेळी.
बायका कधी कुणाचं ऐकल्यात काय?